आणि यांचं हिंदुत्व फक्त तात्पुरतं आहे. निवडणूक आली की यांचं हिंदुत्व होतं. भारतात सरकार यांचं, महाराष्ट्रात सरकार यांचं, आणि हिंदू खतरे में, हिंदू खतरे में असल्यावर कसं सरकारच तुमचं आहे ना.
हं. हं. हं, हं.
म्हणजे हे फक्त इलेक्शन पुरतं, मतदानापुरतं हिंदुत्व वापरतात. एअर होस्टेस बाकीच्या ज्या गोष्टीचं पण तिथं मार्गदर्शन मिळतं आणि त्यांच्यामुळं नोकरीची पण ते संधी उपलब्ध होऊ शकते.
हं, हं. संधी उपलब्ध.
त्याच्यामुळे तो प्रोजेक्ट मी केला.
बरं.
त्यामुळे माझी यामार्फत सगळ्यांना विनंती आहे की हे संविधान बदलायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. एक धाबादारच्या खोलीतला मुलगा प्रॅक्टिस करून रोज सराव करून त्याला क्लाइम्बिंग वॉलचे छत्रपती, पहिला छत्रपती पुरस्कार त्या ठिकाणी मिळाला.
हं, हं. तुम्ही स्थायीचे अध्यक्ष असताना बोडके साहेब, तुम्ही एक कुंभाराळीला जोडणारा एक डेंगळे पूल बांधला होता, त्याची फार चर्चा होती, तर किती आवश्यक होता तो?
हो. माझं ऑफिसमध्ये एक आपला सहकारी तिथं बसवलेला असायचा, तो आला की वहीवर लिहून घ्यायचा काय काय काम, तक्रारी दिवसभरातले.
हं. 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 हं.
सकाळी आले की फोनवर सगळं सगळं सांगून टाकायचं, दुसऱ्या दिवशीच कामाचा निपटा.
नमस्कार, मी विष्णू सानप, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि सर्वच उमेदवार सध्या प्रचाराला लागलेले आहेत. मात्र कुठले मुद्दे घेऊन ते नागरिकांकडे जात आहेत, मतदारांकडे जात आहेत, त्यांना काय विकास कामं करायचे आहेत, काय त्यांच्या मनात आहे, काय अजेंडा आहे, हे मी सध्या जाणून घेतोय. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील चर्चेतील जे नावं आहेत त्यांचा राजकीय प्रवास असेल, त्यांच्या कामाचा लेखाजोखा असेल आणि पुढील त्यांचे काय कामं करायचे आहेत याबद्दल मी त्यांना विचारतोय. आज माझ्यासोबत आहेत पुण्यातील एक दिग्गज नाव, जे 2017-18मध्ये त्यांनी स्थायी समिती अध्यक्षपद भूषवलं, ज्येष्ठ नेते आहेत आणि राष्ट्रवादीकडून सध्या ते पुण्यातील प्रभाग 12मधून निवडणूक लढवत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाकडून त्यांना तिकीट मिळालेले असे ज्येष्ठ नेते दीपक उर्फ बाळासाहेब बोडके सर माझ्यासोबत आहेत. सर, खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार. नमस्कार, नमस्कार.
कसं वाटतंय, तिकीट भेटलंय आणि पुन्हा एकदा निवडणुकीला जात आहे तब्बल 7 ते 8 वर्षानंतर?
नागरिक, मी 2002 साली पहिल्यांदा निवडून आलो आणि नागरिकांनी मला त्यांची सेवा करण्यासाठी मला निवडून दिलं.
हं, हं.
त्या काळात मी सलग 3 वेळा नागरिकांच्या प्रेमापोटी आणि त्यांची काम करण्याची संधी त्यांनी मला दिली.
3 टर्म तुम्ही. हं, हं.
पण गेल्या 8 वर्षात म्हणजे गेल्या वेळेला जे नगरसेवक निवडून आले त्यांनी कोणतीही कामं आपल्या प्रभागात, आमच्या भागात केलेली नाही.
हं, हं.
त्यामुळे नागरिकांचे खूप हाल झाले. तर नागरिकांच्या आग्रह.
पोटीच आणि त्यांची सेवा मला करायची, ह्या दोन्ही गोष्टी जुळून आल्यामुळे मी परत पुन्हा एकदा नागरिकांची सेवा करण्यासाठी निवडणुकीला उभा राहत आहे.
बरं, तुम्हाला पहिली निवडणूक आठवते का? कधी निवडणुकीला सामोरं गेला होता?
2002 साली आमचा 3चा प्रभाग होता. त्यावेळेला अनिल भोसले, दीप्ती चौधरी आणि आम्ही तिघं पॅनलमध्ये निवडून आलो होतो.
पण आयुष्यातील पहिली निवडणूक कुठली होती?
आयुष्यातली पहिली निवडणूक 1985 साली शिवसेना या पक्षाकडनं मी निवडणूक लढवलो होतो.
बरं.
त्यावेळेला माझं वय लहान असल्यामुळे पण कार्यकर्त्यांनी मला त्यावेळेला बळ दिलं आणि मी त्या पद्धतीने निवडणूक लढलो.
आता तुमचा जो प्रभाग आहे 12, त्यामध्ये हाय प्रोफाईल काही भाग आहे, काही स्लम एरिया आहे, म्हणजेच मॉडर्न कॉलनी आणि छत्रपती शिवाजीनगर असं तुमच्या प्रभागाचं नाव आहे, 12 प्रभाग. तर यामध्ये काय समस्या प्रामुख्याने वाटतात तुम्हाला?
जी बंगले नाही, जे सोसायट्या वगैरे आहेत त्या ठिकाणी पाण्याचे खूप समस्या आहेत. नागरिकांना टँकर मागवायला लागतात. ती समस्या दूर करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
बरं.
आणि कचऱ्याचा प्रश्न, आत बंगल्याच्या सोसायटीच्या बाहेर जे आजूबाजूला जे कचरा वगैरे जे साठला असतो तो पूर्णपणे कचरा चा नायनाट करून म्हणजे कचरामुक्त माझा प्रभाग मला करायचा आहे. त्या दृष्टीने मी पुढील कामकाज करणार आहे.
बरं.
आणि वाहतुकीचा जो प्रश्न आहे, रस्ते लहान आहेत, त्याचं नियोजन मला जास्तीत जास्त कसं करता येईल त्या पद्धतीने करता येईल. मी माझ्या काळात डेंगळे पूल, जो जुना डेंगळे पूल आहे तो पूल
नाही, मी त्याकडे येणारच आहे. मात्र या प्रशासन काळामध्ये निवडणुका लागल्याच नाही, कुठल्या समस्येला सामोरं जावं, म्हणजे लोकप्रतिनिधी असतील, राजकारणी असतील आणि नागरिक.
प्रशासन काळात एक तर नगरसेवका म्हणजे जनसेवक असतो, तो प्रशासन आणि नागरिकांचा मधला दुवा असतो. कोणत्याही नागरिकाला प्रशासनाचा अधिकारी भेटत नव्हता आणि त्यांचं कोणतंही काम करत नव्हता. त्यामुळं नागरिकांचे खूप हाल झाले. तर मधला हा दुवा पाहिजेच. या सरकारने गेली 4 वर्ष निवडणूक पुढं ढकलल्यामुळे किंवा कोणत्या कारणामुळे ते टेक्निकल मुद्दे वगैरे असेल त्याच्यामुळे ही निवडणूक लांबली गेली आणि आत्ता होती ही चांगली गोष्ट आहे.
टेक्निकल मुद्दे असतील, काय जे असेल ते.
आता आमच्यासारख्या कार्यकर्त्याला जनतेची त्यामार्फत सेवा करता येईल.
बरोबर. आता तुमच्या प्रभागाचं फार प्रेम आहे तुमच्यावर, सलग तुम्हाला 3 वेळेस तिथून निवडून दिलेलं आहे. मात्र गेल्या टर्ममध्ये जे काही निवडून तिथून आले होते त्यांच्याकडून कुठले कामं होणं अपेक्षित होतं आणि ते झाले नाहीत?
सगळ्या नागरिकांच्या समस्या पहिल्या का असतात, एक तर पाण्याचं, कचऱ्याचा, ड्रेनेज लाईन, रस्ते, खड्डे, ह्या कुठल्याच गोष्टीत काही काम त्यांनी केलेलं नाही. नागरिकांना शिफारस पत्र जे लागतं अर्ज करण्यासाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी ते मिळणं पण यांना मुश्किल होतं.
एखादी मयत झाली, त्यांना जे नगरसेवकांकडनं मयतीचा पास मिळायचा, तो पास मिळणं पण त्यांना अवघड होत होतं.
हम्म, हम्म.
म्हणजे पूर्णपणे नागरिकांची गैरसोय झालेली आहे.
हम्म,
त्याच्यामुळे नागरिकांनी आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, मित्रांनी आग्रह केला की आपल्याला आमच्या लोकांची सेवा करण्यासाठी तूच पाहिजे, तू 15 वर्ष चांगलं काम केलेले, तू त्याच्या आग्रहापोटी मी जास्त इंटरेस्ट घेऊन अजून जर मला जनतेची काय सेवा करता आली त्यासाठी मी उभा राहिलेलो आहे.
हम्म, हम्म. बरं, आता जर परत संधी भेटली तर काय करायचं प्रभागासाठी?
परत संधी भेटली तर पुणे महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या शाळा अद्ययावत करून जसं केजरीवालनी त्यांच्या त्या दिल्ली पॅटर्न जसं राबवलं शाळेसाठी, त्या पद्धतीने पुणे महानगरपालिकेच्या शाळेत मी आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांसाठी ते करणारच, म्हणजे माझी ती इच्छा आहे ती पूर्ण करण्याची.
दिल्ली पॅटर्न. हम्म, हम्म. बरं, 2017 साली स्थायी समितीचं अध्यक्षपद तुमच्याकडे आलंय, एक मोठी जबाबदारी होती. त्या काळामध्ये तुम्ही असे कुठले प्रोजेक्ट केले?
सर्वप्रथम माझ्या भागात एव्हिएशन गॅलरी आहे.
हम्म.
म्हणजे मला आठवतं की मी वयाच्या 42च्या वर्षी विमानात बसलो
बर.
आणि विमानाचं पहिल्या काळात प्रदर्शन असायचं वर्षातनं एकदा.
बर.
म्हणजे 30 एक वर्षाचा असताना मी त्या विमानाचं म्हणजे 25-30 बघा नाही 25-30 वर्षाचं असताना विमान बघायला गेलेलो आहे.
पहिल्यांदा विमानात बसले. बर.
म्हणजे पण जगातले जे मॉडेल्स आहेत विमानाचे त्या आपल्या लोकांना ज्ञात व्हावेत, त्याची माहिती व्हावी, त्यासाठी एव्हिएशन गॅलरी म्हणून एक सार्वजनिक म्हणजे खाजगी आहे, सार्वजनिक करण्याचा जो मानस होता तो माझ्या काळात आपण तो केला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि तिथे एअर होस्टेस बाकीच्या ज्या गोष्टीचं पण तिथं मार्गदर्शन मिळतं आणि त्यांच्यामुळं नोकरीची पण ते संधी उपलब्ध होऊ शकते, त्याच्यामुळे तो प्रोजेक्ट मी केला.
हम्म, हम्म. संधी उपलब्ध. बरं.
दुसरा कचऱ्याचा प्रश्न आहे. कचऱ्याच्या मी त्या काळात 101 गाड्या त्यांना त्या उपलब्ध करून दिल्या प्रशासनामार्फत.
हम्म.
कचऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केला.
हम्म.
येरवडा जो ब्रिज आहे, येरवडा ब्रिजच्या साईडला हेरिटेजचा जुना ब्रिज होता, तिथं हेरिटेजच्या तो हे राहावी म्हणून हेरिटेजच्या मार्फत त्या ठिकाणी सुशोभीकरण करून ती एक चांगली व्यवस्था त्या ठिकाणी करून दिली.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे ब्रिटिश काळातला तो पूल आहे, तो पूल व्यवस्थित राहावा आणि तो लोकांना बघावं की जुन्या काळातला ते वास्तू आहे ती व्यवस्थित जपली.
हम्म, हम्म. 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 बरं.
ललित हे लाल महालाच्या इथे
हम्म.
आपण त्यांना तिथे बजेट टाकून तो चांगल्या प्रकारे सुशोभित म्हणजे जुन्या वास्तू
हम्म.
जे इतिहास आहे लोकांना कळावं त्यासाठी आपण तिथे निधी देऊन तो प्रयत्न केला.
हं, हं. क्लाइम्बिंग वॉलची फार चर्चा असते तुमची. असं म्हणतात की आशिया खंडातील सगळ्यात मोठी क्लाइम्बिंग वॉल तुमच्या प्रभागात आहे. ते कसं सुचलं तुम्हाला?
आमचा एक या क्षेत्रातला एक मित्र आहे शेळके म्हणून, तो माझ्याकडे आला.
हं, हं.
तो सर्व पुणे शहरात फिरला, त्याला कुठेही जागा तिथल्या तिथल्या म्हणजे त्या काळातल्या लोकांनी उपलब्ध करून दिली नाही.
हं. बरं.
माझ्याकडे आल्यानंतर त्याला जागा दाखवली, जागा बघितल्या तो म्हणला मला इथं करायची.
हं.
2 दिवसात मी त्याची मान्यता घेऊन तो प्रोजेक्ट पूर्ण झाला. म्हणजे त्याचा पाठपुरावा करून त्यांनी त्या पद्धतीने करून घेतला.
हं, हं. हं, हं.
पण मला जास्त आनंद असा आहे, कारण मी पण आयुष्यात म्हणजे खेळासाठी मी जोर बैठक व्यायाम करायचो, कबड्डी खेळायचो, बॉक्सिंग करायचो.
स्वतः. हं, हं.
आपले खेळाडू म्हणजे आपल्या भागातले तरुण मुलं व्यसनाकडे न जाता खेळाकडे कसे आकर्षित होतील त्याच्याकडे मी जास्त लक्ष, म्हणजे मी ते केल्यामुळे मला आवड आहे.
हं. हं, हं. हं, हं. स्वतः केलं आणि नंतर सांगितलं.
हां, तर ते क्लाइम्बिंग वॉलमुळं एवढा तिथे हे झालेलं आहे, मला आनंद मिळालेला आहे.
बरं.
एक धाबा 10च्या खोलीतला मुलगा प्रॅक्टिस करून रोज सराव करून त्याला क्लाइम्बिंग वॉलचे छत्रपती, पहिला छत्रपती पुरस्कार त्या ठिकाणी मिळाला.
हं, हं. अरे वाह!
तो मला खूप आनंद झाला.
हं, हं.
त्यानंतर अजून 3 मिळाले.
हं, हं.
आणि विद्यार्थ्यांना, खेळाडूंना ते एक चालना मिळण्यासाठी मी तो प्रयत्न केलेला आहे.
क्लाइम्बिंग वॉलवरून आता विषय निघाला आणि तुम्ही असं म्हणालात की अनेक मोकळी जागा तिथे उपलब्ध करून तुम्ही दिली. तर तुमच्या प्रभागामध्ये अनेक अशा शासकीय मोकळ्या जागा आहेत. तर त्या संदर्भात काय तुमची भूमिका आहे? काय करायचं नेमकं? किंवा काय केलं पाहिजे?
ज्या ठिकाणी जे रिझर्वेशन आहे गार्डनचं, तर गार्डन चांगल्या प्रकारे आपण तो करायचा प्रयत्न करा.
हं, हं.
संभाजी पार्कमध्ये एक मत्स्यालय झालेले आहे, ते अद्ययावत केलं मी माझ्या काळात, सर्व ते बदलून ते एक अद्ययावत केलं.
हं, हं. बरं. अच्छा.
एक 2 ठिकाणी व्यायामशाळा केल्या. माझ्या तिथं कामगार पुतळा त्या ठिकाणी तिथले जे आपण म्हणतो कामगार पुतळे म्हणजे झोपडपट्टीतली मुलं व्यायाम करत नाही काय नाही, पण माझ्या त्या राजीव गांधी नगर आणि कामगार पुतळ्याचे 2 व्यायामशाळा केल्या होत्या ना, तिथले कार्यकर्ते जे व्यायाम करायचे ना इतक्या चांगल्या प्रकारे सांभाळायचे ना आणि चांगल्या प्रकारे व्यायाम करून त्याचा त्यांनी उपयोग करून घेतला.
हं, हं. हं, हं.
त्याच पद्धतीने शिक्षण मंडळाच्या इथं मी एक व्यायामशाळा केलेली आहे, पण ह्या नगरसेवकांनी त्या म्हणजे मी बांधून ठेवली होती आणि त्यानंतर निवडणूक आली, ह्या नगरसेवकांनी त्याच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि ती तशीच धुळकात पडून
हं, हं. तुळखात पडेल आहे.
हो, म्हणजे याचा विजनच काय होता तेच कळलं नाही.
बरं.
ती पहिली चालू करणार मी.
हं, हं.
आपला बालगंधर्वमध्ये पण मी एक व्यायामशाळेचं त्यावेळेला केलं होतं, पण ती चालू झाली असं कळतंय, पण ती पण मी त्या काळात करून ठेवली होती.
हं, हं. हं, हं. हं, हं.
जो टँक आहे तलाव, त्याच्या वरच्या साईडला जागा उपलब्ध करून ती केली होती.
हं. हं, हं.
तशाच प्रकारे व्यायामशाळा जास्तीत जास्त विद्यार्थी नवीन तरुणांना त्याचा कसा उपयोग होईल त्या पद्धतीने त्या करणार.
जागृती व्हावी.
गार्डन चांगल्या प्रकारे लोकांना चालण्यासाठी, बसण्यासाठी अशा प्रकारे करणार. परत जर ह्याचे दवाखान्याला आमच्या भागात शिवाजीनगर भाग आणि हा सगळ्या भागात गरीब लोकांसाठी एक चांगला दवाखाना, तिथं डायबिटीस, कॅन्सर हे असे जे विविध रोग आहे की त्यांना त्याचा इलाज करणं परवडत नाही, ते गरिबास तो मोफत महानगरपालिकेतर्फे चांगल्या प्रकारे आपण तो करणार, म्हणजे त्या ठिकाणी गरीब नागरिकांना जास्त भर राहणार.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं. म्हणजे आरोग्य आणि शिक्षणावर तुमचा जास्त भर भर असणार आहे.
आणि खेळाडू स्पोर्ट्ससाठी.
स्पोर्ट म्हणजे दिल्ली पॅटर्न तुम्ही म्हणाले तशा प्रकारे तुम्हाला काम करायचं आहे.
हो
तुम्ही स्थायीचे अध्यक्ष असताना बोडके साहेब, तुम्ही एक कुंभाराळीला जोडणारा एक डेंगळे पूल बांधला होता, त्याची फार चर्चा होती, तर किती आवश्यक होता तो?
हो. डेंगळे पूल लहान होता आणि कसबा आणि पुणे स्टेशन वगैरे त्या जाण्या खूप गर्दी असायची, त्या पुलामुळं वाहतूक जाम होऊन जायची.
हं.
त्यासाठी तो जो पहिला पूल होता त्याच्या डबल पूल करून आपण ती वाहतुकीची समस्या त्या काळात सोडवली.
हं, हं. आणि तो उपयोगी पडला नागरिकांना.
उपयोगी पडला तर तिथं वाहतूक तुम्ही कधी त्या रस्त्याला गेले तरी वाहतुकीची कोंडी होत नाही त्या ठिकाणी.
आता नक्कीच एक मोठं काम आहे. दुसरं तुमच्या प्रभागामध्ये असं की स्लम एरिया आहे, त्यामध्ये रस्ते छोटे आहेत, त्याचा एक मोठा प्रश्न आहे, तर त्याच्यावर काय सोल्युशन आहे?
प्रथम स्लम एरिया स्वच्छ कसा राहील, तिथल्या नागरिकांना बरोबर घेऊन सगळे महानगरपालिका आम्ही ते स्वच्छ कसा राहील ह्याच्यासाठी जास्तीत जास्त पहिलं लक्ष देणार.
हं. हं, हं.
तिथल्या नागरिकांची इच्छा असेल, सगळे एकमताने जर त्यांनी ठरवलं की आम्हाला इथे SRA करायचं, त्यासाठी जास्तीत जास्त आपण प्रयत्न करणार त्या ठिकाणी त्यांच्या त्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार.
हं. हं, हं. हं, हं.
आणि वडरवाडीत एक PMCची जागा आहे, PMC colony म्हणून आहे.
हं, हं.
जसं गोरपेटी पेठेत एक अशाच कॉलनीचं एक काम चालू आहे, बांधकाम चालू आहे.
हं, हं.
वाकडेवाडीत PMC colony म्हणून आहे, तिथं पण तेच काहीतरी प्रपोजल आहे. त्या धर्तीवर कायदेशीर तिथल्या लोकांना ती घरं कायमस्वरूपी कशी मिळतील यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार.
हं, हं. दुसऱ्या बाजूला FC road तुमच्या प्रभागामध्ये येतो आणि तिथे स्थानिक लोकांपेक्षा ना परप्रांतीय, रोहिंग्या, बांगलादेशी हेच फार दिसतात. हे अपयश नाही का?
मी 2012 ते 17 त्या भागातला नगरसेवक होतो.
हं, हं. हं, हं.
त्या काळात मी जवळजवळ 80% लोकांना तिथून जे तो जो फुटपाथ हे करतात तो बंद केला होता. वास्तविक पाहता ते बेकायदेशीर आहे, तिथं कुणीच बसलं नाही पाहिजे. तिथल्या नागरिकांना येण्या जाण्याला खूप त्रास होतो. ते बांगलादेशी आहेत. आता आमच्या आमदारांनी त्याबाबत प्रश्न विचारला होता, पण त्याच्यावर काही कारवाई झाली नाही आणि नागरिकांची खूप गैरसोय होती.
कोणाच्या काळात हे फोफावलं पण?
ते सांगतो ना की 12 ते 17मध्ये मी त्यांना बंधन घातलं होतं, पण त्याच्यानंतर या 17 नंतर ते जास्त फोफावला आणि त्यामुळे नागरिकांची खूप गैरसोय होती.
तुम्ही नव्हते. बर.
आणि आमदार असताना पण त्या गोष्टी ते बंद करू शकले नाही, हे त्यांचं अपयश आहे.
अपयश आहे.
मी ते जास्त म्हणजे माझा तर विचार असा आहे की नागरिकांना येण्यासाठी तो व्यवसाय जो बेकायदेशीर आहे तो पूर्णपणेच बंद केला पाहिजे. ते बांगलादेशी आहे, बांगलादेशी आहे तर यांचं सरकार यांनी घालवलं पाहिजे ना बाहेर, किंवा ते प्रशासन तुम्ही ते बंद केले पाहिजे. ह्याच्यात काय काळावेळ आहे का काय माहीत नाही त्या लोकांचं, मग हे बंद का करू शकले नाही आत्तापर्यंत? म्हणजे हे अपयशी ठरलेत ना.
बर. दुसरा एक प्रश्न असा आहे की आता तुमच्या विरोधात भाजप आहे आणि भाजप हे कडवं हिंदुत्व आता सध्या समोर घेऊन येत आहे. इलेक्शनमध्ये पण तो मुद्दा असणार आहे. कसं पाहता तुम्ही एक हिंदुत्व, परत हे जे सध्या महाराष्ट्रामध्ये जातीपाती सुरू आहे याकडे तुम्ही कसं पाहता? कारण तुम्ही ज्येष्ठ नेते.
आम्ही जे जसं मला कळतंय, शिवाजी महाराजांचा इतिहास पहिल्यापासून आपल्याला सांगतात. माझं हिंदुत्व महाराजांसारखं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे आहे. सर्वांना बरोबर घेऊन समाजात एकी कशी राहील त्या पद्धतीने मी पण हिंदू आहे. सर, कुणी जन्माला येताना कुठल्या जातीत येतो माहीत नसतं. काही मुस्लिम समाजाचे लोक आहेत, ते पण आपल्या धर्माला मानतात, ते पण आपल्या भारताला मानतात. पण ठराविक जे काही लोक असतील जे असे काय दंगल म्हणजे काय गोष्टी करतात, तर एकामुळे ते सगळ्यांना ते जबाबदार धरतात. पण जाती जातीत तेढ निर्माण न व्हावी यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. आणि यांचं हिंदुत्व फक्त तात्पुरतं आहे. निवडणूक आली की यांचं हिंदुत्व होतं. आत्ता ते मोर्चे काढतात, भारतात सरकार यांचं, महाराष्ट्रात सरकार यांचं, आणि हिंदू खतरे में, हिंदू खतरे में असल्यावर कसं सरकारच तुमचं आहे ना. म्हणजे हे फक्त इलेक्शन पुरतं, मतदानापुरतं हिंदुत्व वापरतात.
असा एक मोठा वर्ग आहे की संविधान धोक्यात आहे, संविधान वाचलं पाहिजे, हे संविधान घालवू शकतात, असा एक मानणारा मोठा वर्ग आहे. तुम्हाला काय वाटतं, संविधान बदललं जाऊ शकतं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढे महान व्यक्ती होती, त्यांनी त्या काळात ही संविधान जे लिहून ठेवलेले सर्व समाजात चांगले, ते कोणीही बदलू शकत नाही. किती जरी यांनी प्रयत्न केले तरी हे बदलणार नाही. आणि ज्यावेळेला हे बदलायचा प्रयत्न करतील त्यावेळेला संपूर्ण भारतातले नागरिक ते सहन करणार नाही. त्यामुळे माझी यामार्फत सगळ्यांना विनंती आहे की हे संविधान बदलायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. त्याचा उद्रेक होऊन ते जे शासन आहे ते बदलायचा प्रयत्न करतात त्यांना तो त्याचा त्रास होईल.
आता गेले 30-40 वर्ष झाले तुम्ही पुण्यामध्ये राजकीय सक्रिय आहात, तर तुमच्या प्रभागातील नागरिकांची नस तुम्हाला माहिती आहे, प्रभागातल्या समस्या माहिती आहे. कसे आहेत बरं प्रभागातले लोक तुमच्या मतदार?
प्रभागातलं त्यांच्या समस्या काय असतात? माझ्या घरी पाणी आलं पाहिजे, मला ड्रेनेज व्यवस्थित हे झालं पाहिजे, कचरामुक्त झालं पाहिजे, मला दवाखान्याला काय अडचण आली तिथं मदत आली पाहिजे, माझ्या मुलाला शाळेत ॲडमिशन मिळालं पाहिजे. या किरकोळ किरकोळ गोष्टी असतात आणि त्या समस्या जर आपण सोडवल्या तर नागरिक खुश असतात.
बरं, काय विचारता तुम्ही त्यांना भेटायला गेले तर?
काही विचारत नाही, नमस्कार करतो. माझे एवढे घरचे संबंध असतात की हक्काने फोन करून रस्त्याने चाललो, माझं हे काम आहे, थांबून,
बर. बर.
तसं काही प्रोटोकॉल नसतो. आणि माझ्या भागात जाऊन विचारा, त्यांना नगरसेवक आहे मी हे वाटतच नाही, त्यांच्या घरातला माणूस वाटतो.
बर. घराचा माणूस.
त्यामुळं समस्याच जाता येता समस्या सांगतात. गाडीवर चाललो तरी थांबवतात, हे थांब, मला हे काम करायचं, माझं हे असं काम आहे, तुम्ही करा. मग मी ते माझ्या पद्धतीने करून करतो. 15 वर्षात मला एवढी सवय हे झाली होती, समोरचा माणूस आला ना की माझ्या लक्षात यायचं की ह्याचं काय काम, तो येऊन थांबवतो बरं, म्हणजे 2 मिनिटाच्या अंतर मी लगेच त्या अधिकाऱ्याला फोन लावायचो.
बर. जागेवरच.
तो यायच्या आतच की माझ्या लक्षात असायचं की ह्याने म्हणजे कठीण तो आला की माझ्या कामाचं जाते अधिकाऱ्याला भेट, तुझं काम झालं, तो पण खुश होऊन जायचा.
बर. काम सांगितलेलं आहे. बर. किती फोन येतात तुम्हाला रोज?
ते त्या काळात फोन 30-40 तरी फोन म्हणजे, पण शक्यता जास्त नाही यायच्या, कारण मी कामच करायचो ना, त्यामुळे फोन विषयच नव्हता.
रोज कामच करायचे.
आणि माझं ऑफिसमध्ये एक आपला सहकारी तिथं बसवलेला असायचा, तो आला की वहीवर लिहून घ्यायचा काय काय काम तक्रारी दिवसभरातले. सकाळी आले की फोनवर सगळं सगळं सांगून टाकायचं, दुसऱ्या दिवशीच कामाचा निपटा.
बरोबर. आता तुम्ही ज्या काळात निवडणुका लढवल्या त्यावेळेस डिजिटल युग नव्हतं, फार मोबाईल नव्हते, हे नव्हते. तेव्हाच्या निवडणुका, आत्ताच्या निवडणुका काय फरक जाणवतो?
त्या डिजिटल युगामुळे काय झाले माहिती का, लोकांना खोटं सांगून असं आकर्षित करतात. आणि जसं मोदींनी केलं होतं 14 साली, मी हे करू ते करू, काही झालं नाही.
आभासी जग.
तुम्ही पण नागरिकांना विचार, कुठल्या गोष्टी झाल्या नाही, फक्त त्या दाखवल्या गेल्या त्यांच्या मार्फत. तसं तर लोकांनी त्या गोष्टीला फसू नये. तुम्ही ग्राउंड लेवलवर तुम्हाला काम करणं महत्त्वाचं आहे, तसं लोकांनी केलं पाहिजे. आणि नगरसेवक ज्यांना या इंटरेस्ट आहे नगरसेवक होण्यात, त्या लोकांनी प्रथम समाजात काम केलं पाहिजे. पूर्वीच्या काळी मंडळाचा अध्यक्ष, रक्तदान शिबिर, लोकांच्या समस्या, कुणाच्या अडीअडचणी आले, कोण दवाखान्यात गेले की 20-25 कार्यकर्ते किंवा तो कार्यकर्ता ते जाऊन त्यांना मदत करायचा, अशा कुठल्याच गोष्टी राहिलेल्या नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
वरतून आलं, तिकीट दिले, झाला नगरसेवक. आणि मग त्या नगरसेवकाला काही काम करायची माहिती नसती आणि मग नागरिकांचे खूप हाल होतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ग्राउंड रियालिटी माहीत नसते असं सांगायचं.
हो, नागरिकांचे खूप हाल होतात.
विरोधकाच्या आव्हानाकडे कसं पाहता?
विरोधकांचं मला आव्हान काहीच वाटत नाही आहे, कारण 5 वर्षात नगरसेवक कोण हेच लोकांना माहिती नाही.
बरं.
साधं शिफारस पत्र घ्यायचं झालं तरी त्यांना ते मिळत नव्हतं.
हम्म, हम्म.
गरीब लोकांचं जे 60 वर्षाच्या पुढील जे एखादा त्यांच्या घरातला माणूस मयत झाला, त्याला नगरसेवकाचं पास लागायचं, पत्र लागायचं, ते पत्रही मिळणं त्यांना अवघड झालं.
हम्म, हम्म. बरं.
साधं म्हणजे माझ्या शिवनेर गावठाण भागातलं सांगतो, म्हणजे वडरावडे सगळीकडे मी एक रस्ता डांबरी झालेला नाही, सगळे खड्डे पडलेले आहेत.
हम्म, हम्म.
यांनी कामच केले नाही आहे, त्यामुळे आव्हानच नाही ना.
हम्म, हम्म.
नागरिकांना काम करणारा माणूस पाहिजे, त्यामुळं तो आव्हान मला काहीच वाटत नाही आहे, समजतच नाही.
हम्म, हम्म. तुम्ही आव्हान ते समजतच नाही. पण तुम्हाला मतदारांनी का मतदान करावं, कुठल्या कारणासाठी करावं?
मी लोकांची सेवा करतो, मला पुन्हा एकदा जनतेची सेवा 9 वर्ष पण करतोच आहे, नसताना पण, तर जनतेची सेवा करण्यासाठी मला लोकांनी मतदान करावं आणि माझ्या काम बघून, म्हणजे मी जे आत्तापर्यंत काम केलेलं आहे आमच्या भागात, त्या कामाच्या जोरावर मला त्यांनी मतदान करावं असं मला वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. तर हे होते बाळासाहेब बोडके, ज्येष्ठ नेते आहेत. खरं म्हणजे त्यांनी मोबाईल नव्हते तेव्हापासून ते निवडणूक लढवत आहेत. मात्र आता हे डिजिटल युग आहे. खरं म्हणजे त्यांना बोलतं करण्यासाठी माझी दमछाक झाली, कारण त्यांच्यासाठी हे सगळं नवीन आहे. मात्र मी लोकांना भेटतो, रस्त्यावर जे कोणी काम सांगतील ते काम करतो आणि अशीच माझ्या कामाची स्टाईल आहे आणि अशाच प्रकारे मी काम करत राहणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी आपल्याला सांगितली की प्रभाग 12मध्ये माझ्या प्रभागामध्ये मला दिल्ली पॅटर्न राबवायचा, शिक्षण असेल, आरोग्य असेल आणि स्पोर्टला मला प्रेरणा द्यायची, एक असा चांगला विचार एक ज्येष्ठ नेते बाळासाहेब बोडके यांनी मांडलेला आहे. पुन्हा दुसरे काही उमेदवार असतील, त्यांचा अजेंडा काय, त्यांचे मुद्दे काय, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. तुम्ही लेट्सअपवर ही चर्चेतील नगरसेवक ही सिरीज पाहायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.